एखाद्या कुटुंबातला कर्ता पुरुष गेल्यानंतर कुटुंब उघड्यावर येतं. मग दुर्घटना असू द्या, हत्या असू द्या, अपघात असू द्या किंवा कशाने जरी घटना एखादी दुर्दैवी घडली तरी त्या कुटुंबाची प्रचंड मोठी हानी होत असते. आणि कुटुंबातला कर्ता पुरुष गेल्यानंतर कुटुंबातले सदस्य पहिले पोलीस स्टेशनचा दाव घेतात, सरकारकडे वेगळ्या वेगळ्या मागण्या करतात. महिला अत्याचाराच्या किंवा इतर कुठल्याही घटना आपण जर पाहिल्या तर संवेदनशील विषय असतो, सरकारला लगेच ऍक्शन मोडवरती भूमिका घ्यावी लागते. आणि एखाद्या नेत्याबद्दल, एखाद्या कुटुंब प्रमुखाबद्दल, एखाद्या गावातल्या, तालुक्यातल्या, शहरातल्या नेत्याबद्दल जर काही चुकीची घटना घडली किंवा मध्ये बऱ्याच कौटुंबिक हिंसाचाराच्या सुद्धा घटना तुम्ही आम्ही पाहिलेल्या आहेत, अशा प्रकरणात निपक्षपातीपणे चौकशी व्हावी अशी प्रत्येकाची भावना असते. आणि मग जर एखाद्या ठिकाणी दुर्दैवी घटना झाली, म्हणजे आत्महत्या असेल, हत्या असेल किंवा अपघात असेल, दुर्घटना असेल, तर त्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे चौकशीतून खरी माहिती जगासमोर आली पाहिजे अशा पद्धतीची मागणी असते. परंतु एखाद्या राज्याच्या प्रमुख नेत्याचा, एका पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाचा किंवा राज्याच्या घटनात्मक पदावर बसणाऱ्या व्यक्तीचा ज्यावेळेस अपघातामध्ये मृत्यू होतो आणि याच्या अगोदर सुद्धा झालेले, त्यावेळेस त्यांच्या कुटुंबाने ही दुर्घटना कशी झाली त्याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या मनात जेवढ्या शंका येतात, आपण पाहतोय की माणसं कुजबूज करत असतात, त्या शंका असतात, मग त्या सगळ्या शंकाचं निरसन जर करायचं असेल तर मग तिथे योग्य पद्धतीनं तपास झाला पाहिजे अशी मागणी केली जाते. आणि मग त्या कुटुंबाचे जे रक्ताचे नाते आहेत त्या व्यक्तीच्या, मग मुलगा असेल, मुलगी असेल, भाऊ असेल, काका असेल, आई वडील असतील, पत्नी असेल, ही सगळी मंडळी म्हणजे माध्यमांसमोर येतात किंवा राज्याच्या समोर त्यांची व्यथा मांडतात आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मनातून मागणी करतात. महाराष्ट्रात मी गेली अठ्ठावीस जानेवारीला ही घटना घडली, आज चौदा फेब्रुवारी आहे. ज्या व्यक्तीचा अपघाती मृत्यू झाला तो साधा अपघात नाही, विमान अपघात. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा, राज्याच्या अर्थमंत्र्यांचा, पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा, एका पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाचा, ज्या कुटुंबाचा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठा दबदबा आहे, अशा व्यक्तीचा म्हणजे त्या परिवारातल्या सदस्याचा अपघाती मृत्यू होतो आणि कुटुंबातली, मी कुटुंबातली म्हणतोय, परिवारातली नाही, कुटुंब म्हणजे आई वडील, नवरा बायको आणि जवळचे रक्ताचे नातेवाईक, मुलं. सन्माननीय अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाचा व्यक्ती असू द्या, कुठल्याही गावचा, शहराचा, खेडेगावातला व्यक्ती असू द्या, अजितदादांचा विमान अपघातात मृत्यू झाला म्हणल्यानंतर पहिला त्याला धक्का बसला, कोणाचाही विश्वास बसत नव्हता, असं व्हायला नव्हतं पाहिजे असंच त्याच्या तोंडातून तशी शब्द निघायचे. आणि सगळ्यात महत्वाचं, मी ज्यावेळेस बारकाईनं बऱ्याच लोकांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहत होतो, असं होणं शक्यच नाही, काहीतरी घडलं असेल, कुणीतरी घडवून घातपात केला, मग तो जवळच्या लोकांनी केला का, अर्थात सत्तेतल्या सरकारमधल्या किंवा त्यांच्यासोबत जी माणसं होती त्यांनी हा अपघात घडवून आणला, या पद्धतीच्या कुठल्याही चर्चा ही सामान्य माणसं करतात. त्या माणसांकडं पुढे येऊन बोलण्याचा राईट नाहीये. पण मला एक शंका आहे माझ्या मनामध्ये, जी तुमच्या मनामध्ये पण असेल, अजितदादांच्या पत्नी, अजितदादांची दोन मुलं या विमान अपघात प्रकरणावर चकार शब्द सुद्धा काढलेला नाही. म्हणजे त्या अपघाताच्या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे असं यांना का वाटत नसेल? म्हणजे बघा, प्रामाणिकपणे जर तुम्ही लक्षात घेतलं तर अपघात झाल्यापासून आज तागायत कुठल्याही त्यांच्या पक्षाचे कित्येक कार्यकर्ते त्यांनी मागणी केली, सगळ्यांनी मागणी केली, पण कुटुंबातली लोकच पुढे यायला तयार नाही. कुटुंबातल्या लोकांनी आक्षेप घेतल्याशिवाय या प्रकरणाची चौकशी होऊ शकत नाही. आणि मी अपघात झाल्यापासून आतापर्यंत कुठल्याही माध्यमांना, इलेक्ट्रॉनिक्स असतील, प्रिंट मीडिया असतील, शासनाकडे पत्रव्यवहार असेल, मुख्यमंत्री असतील, बरं हे आई आता दादांच्या जागेवर बसली म्हणजे उपमुख्यमंत्री सुनेत्राताई झाल्या, पार्थ पवार, जय पवार त्यांची दोन मुलं, ही मंडळी दिल्लीला सुद्धा जाऊन भेटल्या, पण एक ओळीचं सुद्धा पत्र दिलं नाही. बरं, ज्या सुनेत्रा पवारांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली म्हणजे ते घराच्या बाहेर पडल्या नाहीत असं नाही, त्या म्हणजे राज्याच्या बाहेर पडल्या, दिल्लीला गेल्या म्हणजे त्या फिरतायत, त्यांनी खात्याचा पदभार स्वीकारला.
त्यांनी पालकमंत्री पदाच्या खुर्चीवर बसून जिल्ह्याची सुद्धा जिल्हा नियोजन मंडळाची बैठक केली, पण त्या अजितदादांच्या मृत्यूबद्दल का म्हणजे बोलत नाहीत? असं आपण समजू की त्यांनी म्हणजे बाहेर मीडियाला किंवा इतर कुणाला सांगितलं नसेल, पण तिथं मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली असेल, प्रधानमंत्र्यांकडे मागणी केली असेल. मी म्हणतो तुम्ही माध्यमांसमोर येऊन सोक्ष मोक्ष लावा, चौकशी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. दादांच्या स्मृतीला काय अभिवादन असेल तर ती निपक्षपातीपणे चौकशी. दादा ज्यावेळेस राज्याचा कारभार करत होते किंवा करायचे त्यावेळेस कुणी तक्रार घेऊन गेलं तर ती तशाच पद्धतीनं तपास अधिकाऱ्यांना सांगायचे, त्यांच्या वरिष्ठांना सांगायचे किंवा त्यांच्या अजून वरच्या वरिष्ठांना सांगायचे, पण कुणाला सुट्टी द्यायची नाही. पार्थ पवार हे चौकशी का मागत नाहीत? जय पवार का चौकशी मागत नाहीत? अजितदादांची दोन्ही मुलं का गप्प बसले? म्हणजे हा मला पडलेला प्रश्न आहे, माझी शंका आहे. लोकांना सुद्धा हा फार मोठा प्रश्न पडलाय. सुनेत्राताई तर स्वतः सत्तेमध्ये आहे. हे बघा, पवार साहेबांनी पहिल्या काही क्षणामध्ये, तासांमध्ये जी भूमिका मांडली होती की अं, कुणी याचं राजकारण करू नये वगैरे वगैरे, हे राजकारण तर नाहीच आहे. त्यांच्याच रोहित पवार नावाच्या पुतण्याने अजितदादांच्या आणि शरद पवारांच्या नातवाने म्हणजे भावाच्या मुलाने जाहीर पत्रकार परिषद घेऊन रोहित पवारांनी अजितदादांच्या विमान अपघाताबद्दल संशय व्यक्त केलेला आहे. त्यांना सुद्धा हा घातपात वाटतो, हे मीच म्हणायची गरज नाही, रोहित पवारांना सुद्धा वाटतं. पण पार्थ पवार आणि जय पवारांना का वाटत नसेल, सुनेत्रा पवारांना का वाटत नसेल, हा मला पडलेला प्रश्न आहे. अजितदादांच्या आमदारांना किंवा इतर त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना प्रचंड मोठे प्रश्न पडले, शंका आहे आणि दुःख सुद्धा आहे. फक्त तटकरे आणि पटेल या दोघांनी लगेच पक्षाचा कार्यक्रम सुरू केला आणि कदाचित त्यांना विलिनीकरण किंवा एनडीएतून बाहेर पडणं ही इच्छा नसल्यामुळे कदाचित असं मला वाटतं चौकशीसाठी ते प्रयत्नशील नाहीत. निष्पन्न जे काय व्हायचंय ते होऊ द्या. तुम्हाला अहमदाबादचा विमान अपघात दुर्घटना आठवत असेल, एका मेडिकल कॉलेजच्या त्या हॉस्टेलवर आणि त्या सगळ्या परिसरामध्ये विमान अपघात कोसळलं विमान आणि अपघात झाला. शेकडो लोक म्हणजे शंभर दोनशे असे लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पावले आणि फार मोठा विमान अपघात होता. माजी मुख्यमंत्री सुद्धा गुजरातचे, त्यांचा सुद्धा त्या दुर्दैवी अंत झाला. मला एवढंच म्हणायचंय, त्याचा अहवाल काल आला विमान अपघाताचा, कित्येक वर्षांनी म्हणजे महिन्यांनी सुद्धा. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पायलटनीच त्या विमानाचं इंजन बंद करून ठेवलं. म्हणजे इंजन अचानक जेवढं फ्युल होतं तेवढं वापरलं गेलं, बंद पडलं, कोसळलं, शटअप कार्यक्रम. मग इथं सुद्धा जर कुणाला एखाद्याला समजा, बघा ना, सहज कुणाला एखाद्याला आत्महत्या करायची असेल तर तो, कारण तो फ्रस्ट्रेटेड असेल, फ्रस्ट्रेटेड व्यक्तीनं आत्महत्या करण्यासाठी पाऊल उचलताना तो स्वतः मरतो. पण तशातली काही जी विकृत मंडळी असती ती इतरांना घेऊन आपण जाऊ असं म्हणून काही घातपात तर झालं नसेल. पवारांच्याच एका खासदारांनी त्यात बॉम्ब वगैरे होता का याची सुद्धा शंका केली. हे त्यांच्या मनातला संशय. मी म्हणतो एक जणांनी सांगितलं की आमचं सगळं अस्तित्व संपलंय, सहा लोक होती, पाचच बॉड्या सापडल्या, सहावा कुठे आहे? मी त्यावर सुद्धा बोलणार आहे. तुम्ही सगळे व्हिडिओ पाहत चला आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला काही गोष्टी मी माझ्या पद्धतीनं सांगेन. मला एवढंच म्हणायचंय, कुटुंबातली लोक जर गप्प बसत असतील, कुटुंबातली लोक शंका व्यक्त करत नसतील, कुटुंबातल्या लोकांना फक्त सत्तेतच राहायचंय अजितदादांच्या, असं जर असेल तर त्यांना सगळं जरी सत्य माहित असलं तरी ते गप्पच बसणार आहेत. मग इथं सत्ता महत्वाची आहे, पैसा महत्वाचा आहे, प्रतिष्ठा महत्वाची आहे का व्यक्तीला न्याय, याच्या सुद्धा सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, हे माझं मत आहे. आणि हे उत्तर मिळणं फार अवघड आहे, अशक्य आहे. मी अपेक्षा पण ठेवत नाही. पण महाराष्ट्राला जर हा प्रश्न पडला आणि त्यांनी जर सगळीकडं गावात, खेडेगावात, शहरात, महानगर महानगरपालिका क्षेत्रात, मंत्रालयात, राज्यस्तरावर या विषयावर चर्चा झाल्यानंतर त्यांना काहीतरी उत्तर द्यावं लागेल. भले वेळ निघून गेलेली असेल पण लोकांच्या संवेदना तर बोथट झालेल्या नसतील, एवढंच या ठिकाणी काहीतरी सांगायचंय. किंवा महाराष्ट्रामध्ये काहीतरी वेगळं मोठं आणि भयानक राजकारण घडणार आहे. खरं तर पळवापळवी करायची किंवा नव्याने दुसरं सरकार स्थापन करायचं, ह्यांनी पाठिंबा काढून घेतला, इथं सरकारला काहीच होणार नाही, प्रश्न सुटणार नाही. स्वार्थी लोक लगेच सत्ताधाऱ्यांच्या आसपास घुटमळत असतात. पण या सगळ्या गोंधळामध्ये ज्या पद्धतीनं संशय निर्माण केला जातो तो निर्विवाद आहे. माझं वैयक्तिक असं मत आहे की सगळं संशयास्पद घडतंय, परंतु गांभीर्यानं घ्यायला कोणी तयार नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कळवा. जय शिवराय. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन नावाचं बटन येतं, त्याला क्लिक करून तुमच्या इच्छा असेल तर आर्थिक सपोर्ट सुद्धा करा. जय शिवराय. हं.